सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा। नवरात्रीनिमित्त देवीची उपासना करण्याच्या अनेक मार्ग आहेत, तर त्यापैकी देवीची स्तुती करणारं रेणुकाष्टक आज आपण म्हणूयात। मी हे रेणुकाष्टक म्हणते, तुम्ही ते ऐकूही शकता आणि म्हणू पण शकता। चला तर आता आपण रेणुकाष्टक म्हणूया। लक्ष कोटी चंडकीर्ण सुप्रचंड विलपती, अंब चंद्र वदन बिंब दीप्ती माझी लोपती। सिंह शिखर अचलवासी मूळपीठ नायिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका। आकर्ण अरुण वर्ण नेत्र श्रवणी दिव्य कुंडले, डोलताती पुष्पहार भार फार दाटले। अष्टदंडी बाजुबंदी कंकणादि मुद्रिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका। इंद्रनीळ पद्मराग पाचुहार वेगळा, पायघोळ बोरमाळ चंद्रहार वेगळा। पैंजणादि भूषणेच लोपल्याती पादुका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका। इंद्र चंद्र विष्णु ब्रह्म नारदादि वंदिती, आदि अंत ठावहीन आदिशक्ती भगवती। प्रचंड चंड मुंड खंड विखंडकारी अंबिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका। पर्वताग्रवासी पक्षी अंब अंब बोलती, विशाल विशाल शाल वृक्ष राणी भवानी डोलती। अवतार कृत्यासार जड मुळादि तारका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका। अनंत ब्रह्मांड कोटी पूर्व मुखा बैसली, अनंत गुण अनंत शक्ती विश्वजननी भासली। सव्यभागी दत्त अत्रि वामभागी कालिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका। पवित्र मातृक्षेत्र धन्य वास पुण्य आश्रमी, म्हणून विष्णुदास निज लाभ पावला फुका। धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका। धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका। दुसरे अष्टक म्हणते मी। अष्टक दुसरे। माझी पतिताची पापकृती खोटी, तुझी पावन करण्याची शक्ती मोठी। समजवता मी काय समजावू, उठ अंबे तू झोपी नको जाऊ। जरी गेलीस तू माय बाई झोपी, तरी बुडतील भवसागरात पापी। ब्रह्मज्ञानीही लागतील वाहू, उठ अंबे तू झोपी नको जाऊ। कामक्रोधादिक चोरटे गृहात, शिरून पडले ते दुष्ट आग्रहात. लुटू म्हणती हानू मारू जीव घेऊ. उठ अंबे तू झोपी नको जाऊ. काळ सर्प मुख वासुनी उशाला. टपत बसला तो भीना कशाला. कितीतरी या निर्वाणी तुला वाहू. उठ अंबे तू झोपी नको जाऊ. कृपा सोडून निजलीस यथा सांग. उपेक्षिशी मज काय आता सांग. कृपावंते निष्ठुर नको होऊ. उठ अंबे तू झोपी नको जाऊ. तुझ्या विन मी कोणासी हात जोडू. आई म्हणून कोणाचा पदर ओढू. तुझे पाय सोडून कुठे जाऊ. उठ अंबे तू झोपी नको जाऊ. जगी त्राता तुझ विन कोणी नाही. माझी कोणी कळवळ जाणीत नाही. तूच जननी तू जनक बहीण भाऊ. उठ अंबे तू झोपी नको जाऊ. नको सांड करू माझी या जीवाची. तुला एक विरे आण भार्गवाची. नको सहसा जगदंबे अंत पाहू. उठ अंबे तू झोपी नको जाऊ. जरी माझी ना करीसी तू उपेक्षा. तरी वाढेल तुझे नाव याही पेक्षा. विष्णुदास म्हणे गुण तुझे गाऊ. उठ अंबे तू झोपी नको जाऊ. उठ अंबे तू झोपी नको जाऊ.